Emotional intelligence आणि डॅनियल गोलमन. लेखक Deepa Deshmukh, वाचक Deepti Dandekar. आपल्या अवतीभवती अनेक अशा व्यक्ती असतात की त्या खूप बुद्धिमान आणि हुशार असल्या तरी आयुष्यातली साधी आव्हानं किंवा संकटं स्वीकारणं आणि त्यांच्याशी सामना करणं त्यांना कठीण होऊन बसतं. त्यामुळे बुद्धिमान असूनही त्यांना आपल्या आयुष्यात हवी तितकी प्रगती साधता येत नाही. यावरून असं लक्षात येतं की बुद्धिमान व्यक्ती ही आपल्या आयुष्यात यशस्वी असतेच असं नाही. अशा व्यक्तींचा अभ्यास केल्यावर असंही लक्षात येतं की त्यांचं अपयश हे अनेक वेगवेगळ्या घटकांवरही अवलंबून असतं. केवळ एखाद्या व्यक्तीची बुद्धिमत्ता चाचणी करून त्या व्यक्तीच्या संपूर्ण क्षमतांची पारख करता येत नाही, कारण त्या पलीकडे जाऊन मानवी भावनांवर आधारित बुद्धिमापनाची जी प्रणाली विकसित करण्यात आली त्याचा विचार करणं अपरिहार्य झालं. भावनिक बुद्धिमत्तेचा म्हणजेच इमोशनल इंटेलिजन्सचा इतिहास बघितला तर 1920 साली एडवर्ड थॉर्नडाईक यांनी सगळ्यात आधी सामाजिक बुद्धिमत्ता अशी संकल्पना जगासमोर मांडली. त्यानंतर 1940 साली डेव्हिड वेशलर या न्यूयॉर्क इथल्या इंटेलिजन्स कोशंट म्हणजेच IQ साठीच्या टेस्ट निर्माण करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मानसशास्त्रज्ञानं हुशारी केवळ बुद्धिमत्तेवर अवलंबून नसल्याचं सांगितलं. 1966 साली ल्युनन या मानसशास्त्रज्ञानं इमोशनल इंटेलिजन्स या विषयावर आपला एक शोधनिबंध प्रसिद्ध केला. तर 1974 साली जन्मानं फ्रेंच आणि कार्यानं अमेरिकन सायकोथेरपिस्ट असलेल्या Claude
Sample complete. Ready to continue?